गुन्हेगार कितीही हुशार असला तरी त्याची एक छोटी चूक त्याला गजाआड पोहोचवते. पोलीस हीच एक चूक शोधतात आणि अशा गुन्हेगारांना अलगद आपल्या जाळ्यात अडकवतात. अशाच एका गुन्ह्याचा छडा लावण्यात हिंगोली पोलिसांना यश आले आहे. एका तरुणीचा मृतदेह पोलिसांना सापडला होता. पण सहा दिवस झाले तरी तो मृतदेह कोणाचा आहे आणि तिचा खून कोणी केला याचा पत्ताच पोलिसांना लागला नव्हता. अशा स्थितीत पोलिसांनी पुन्हा एकदा मृतदेह सापडला त्या ठिकाणी शोधाशोध केली. त्यावेळी त्यांना तिथे डी मार्टच्या बिलाची पावती सापडली. त्यानंतर तपासाची चक्र अशी फिरली की आरोपी अलगद जाळ्यात अडकला. एखाद्या चित्रपटाला शोभेल असाच हा घटनाक्रम आहे. हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील वगरवाडी शिवारामध्ये चोवीस डिसेंबर रोजी अज्ञात मुलीचा मृतदेह आढळला होता. तरुणीचा खून झाल्याचे स्पष्ट झाले होते. यावरून पंचवीस डिसेंबरला औंढा नागनाथ पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला होता. पण घटनास्थळावर मृत मुलीची ओळख पटवण्यासारखा पोलिसांना काहीही पुरावा सापडला नाही. त्यामुळे आधी त्या मुलीची ओळख पटवणे आणि नंतर खुन्याला शोधणे हे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. शिवाय कोणताही पुरावा त्यांच्या हातात नव्हता. अशा स्थितीत औंढा नागनाथ पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून तरुणीची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू होते. त्याचाच एक भाग म्हणून पुन्हा एकदा पोलीस घटनास्थळी गेले. त्यांनी परिसराची पाहणी केली. तेथे एका डी मार्टची पावती त्यांना सापडली. त्यावरील माहितीच्या आधारे पोलिसांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथे जाऊन तरुणीची ओळख पटवली. शिवाय डी मार्टचा सी सी टी व्ही पण पोलिसांनी चेक केला. त्यानंतर सर्व गोष्टी समोर यायला लागल्या. छत्रपती संभाजीनगर येथे एक तरुण गेल्या नऊ महिन्यापासून या मृत तरुणीबरोबर रिलेशनशिपमध्ये राहत होता. त्यानंतर पोलिसांनी त्या तरुणाची माहिती घेतली. तो नांदेड जिल्ह्यातील मुगट येथील असल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर पोलिसांनी त्याच्या घरी छापा टाकला. त्यावेळी तो तेलंगणामधील आदिलाबाद येथे नातेवाईकांकडे गेल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांनी आदिलाबाद येथे जाऊन त्याला ताब्यात घेतले. ज्या तरुणीचा खून करण्यात आला तिचं नाव अलका बेंद्रे होते. ती एकोणतीस वर्षाची होती. ती अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथील रहिवासी होती. या मुलीची आणि आरोपी श्रीकांत विलनवार या मुलाची बीड जिल्ह्यात प्रवास करत असताना एका बसमध्ये ओळख झाली होती. त्यानंतर एकमेकांना मोबाईल नंबर दोघांनी दिले. त्यांची मैत्री झाली. पुढे दोघांचे प्रेमही झाले. मागील नऊ महिन्यांपासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असताना दोघांमध्येही वाद होत होते. त्यातून श्रीकांत याने टोकाचं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. श्रीकांत पिलानवार याने अलका हिचा गळा दाबून तिचा खून केला. त्यानंतर एका बॅगमध्ये अलकाचा मृतदेह टाकून छत्रपती संभाजीनगरहून जालन्याकडे निघाला. त्यानंतर त्याने वगरवाडी शिवारातील रोडच्या कडेला असलेल्या मानवनिर्मित जंगलामध्ये त्या मुलीचा मृतदेह फेकून दिला, अशी कबुली त्याने पोलीस चौकशीत दिली आहे.